आमदार राजू खरे यांनी घेतली उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट. राहिलेल्या मंडळाचा समावेश करून तात्काळ पंचनामे सुरू करावे. मोहोळ तालुक्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीबाबत उर्वरित मंडळांचा समावेश करून तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत देण्याची आमदार राजू ज्ञानू खरेची उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांकडे मागणी केली आहे. आमदार राजू खरे यांची मागणी. आमदार राजू ज्ञानू खरे यांनी निवेदनात नमूद केले की संबंधित महसूल मंडळातील एक्केचाळीस गावे अतिवृष्टीग्रस्त असल्याने तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत द्यावी. कृषी विभाग आणि महसूल प्रशासनाने संयुक्तरित्या सर्वेक्षण करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवावा. जिल्हाधिकारी सोलापूर यांनी याबाबतीत तातडीने पंचनाम्याचे आदेश द्यावेत आणि शासनाकडून मदतीसाठी निधी मागवावा. अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांना पीक विमा, घरांचे नुकसान भरपाई, जनावरांचे नुकसान भरपाई यासाठी विशेष पॅकेज जाहीर करावे. या भेटीच्या वेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर जिल्हाध्यक्ष उमेशदादा पाटील उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी निवेदनातील मागणीकडे सकारात्मक प्रतिसाद देत तातडीने आवश्यक ती कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. मोहोळ तालुक्यात अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत सलग झालेल्या अतिवृष्टीमुळे व नंतर झालेल्या महापुरामुळे मोठ्या प्रमाणावर शेती पिकांचे, बांधकामाचे, घरांचे तसेच जनावरांचे प्रचंड नुकसान झाले आहे. तालुक्यातील नऊ पैकी आठ महसूल मंडळांमधील शेतकऱ्यांना या अतिवृष्टीचा सर्वाधिक फटका बसला असून शासनाकडून अद्याप महापूर बाधित मंडळे वगळता इतर मंडळातील पंचनाम्याची प्रक्रिया सुरू न झाल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. या पार्श्वभूमीवर मुंबई येथे सह्याद्री अतिथीगृहात महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थ आणि नियोजन मंत्री अजितदादा पवार यांची आमदार राजू ज्ञानू खरे व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर जिल्हाध्यक्ष उमेशदादा पाटील भेट घेऊन मोहोळ तालुक्यातील अतिवृष्टी व पूर परिस्थितीबाबत तात्काळ निर्णय घेऊन महापूरबाधित मंडळे व इतर अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त मंडळातील पंचनामे करून बाधित शेतकऱ्यांना मदत देण्याचे निवेदन दिले. मोहोळ तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त महसूल मंडळ शेटफळ व पेनूर अंशतः भाग वगळता सर्व महसूल मंडळातील एकूण एक्केचाळीस गावे अतिवृष्टीग्रस्त असून शेती पिकांचे, बांधकामाचे, घरांचे आणि जनावरांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. काही भागात पंधरा ते अठरा इंचापर्यंत पावसाची नोंद झाली असून टाकळी परिसरात सुमारे ब्याऐंशी पॉईंट वीस मिलीमीटर तर वाघोली, कुरुल, वटवटे, जामगाव, येणकी, अवनी परिसरात नव्वद मिमी इतका पाऊस मुसळधार झाल्याचे नोंदवले गेले आहे.